भारत माता की, भारत माता की, वंदे. अरे, ह्या चिमूरच्या भूमीचा आवाज नाही वाटत. वंदे वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. या देशाला आधुनिक भारताची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली ते भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्या क्रांतीभूमीमध्ये आज क्रांती दिनाच्या शहीद दिनाच्या निमित्ताने आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत, 1942च्या त्या क्रांती पर्वामध्ये ज्या चिमूरच्या सुपुत्रांनी शहीदी स्वीकारली आणि ज्या चिमूरच्या सुपुत्रांना काळ्या पाण्याची शिक्षा भोगावी लागली, अशा सगळ्यांच्या चरणी आजच्या या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने मी साष्टांग दंडवत घालतो आणि त्यांना नतमस्तक होतो. आज मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, माझे दुसरे सहकारी सन्माननीय श्री गिरीश महाजनजी, खासदार अशोकजी नेते, हंसराज भैया अहिर, देवरावजी होळी, किशोरजी जोरगेवार, कृष्णाजी गजबे, हबप संदीप पाल महाराज, मितेशजी भांगडिया, देवरावजी भोंगळे, सुधीरजी पारवे, संजयजी धोटे, प्रकाशजी वाघ आणि खऱ्या अर्थानं या अतिभव्य सोहळ्याचं आयोजन ज्यांनी केलं ते या चिमूर मतदारसंघाचे तरुण तडफदार, सदैव कार्याकरता तत्पर असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटी भांगडिया, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, शहीद दिनाच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलोत आणि आत्ताच सुधीर भाऊंनी या चिमूरचा इतिहास आपल्यासमोर सांगितला. खरं म्हणजे ते मंतरलेले दिवस होते. त्यावेळच्या सामान्य माणसामध्ये एकच ध्यास होता, माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या वाणीतून आणि शब्दातून त्यावेळच्या तरुणाईमध्ये एक वेगळा उत्साह संचारत होता, एक वेगळी देशभक्ती संचारत होती. आपल्या मातृभूमीकरता आवश्यकता असेल तर शहीद होण्याची लोकांची तयारी होती. आणि अशातच चले जावचं आंदोलन सुरू झाल्यानंतर चिमूर शांत राहणार नव्हतं. चले जावच्या आंदोलनामध्ये एकीकडे देश पेटत असताना सगळ्यात पहिल्यांदा देशामध्ये याच चिमूरनी स्वातंत्र्य घोषित केलं आणि आम्ही इंग्रजांपासून मुक्त झालो आहे. आणि ज्याचा उल्लेख सुधीर भाऊंनी केला, बर्लिनचा रेडिओ असेल, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखं व्यक्तित्व असेल, या सगळ्यांच्या प्रेरणेतून खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाला हे समजलं की भलेही भारतावर इंग्रजांचं राज्य असेल, पण या भारतातला चिमूरसारखा एक भाग हा मात्र आज मुक्त झाला आहे. आणि त्याचवेळी इंग्रजी फौजांनी, इंग्रजी पोलिसांनी जो भयानक अशा प्रकारचा गोळीबार केला, त्या गोळीबारामध्ये 20 पेक्षा जास्त लोक शहीद झाले, अनेकांना अटक झाली, जवळजवळ 20-22 लोकांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. पण ही क्रांतीची ज्योती त्यानंतर मात्र थांबली नाही. 1947ला 15 ऑगस्टला ज्यावेळी आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हाच खऱ्या अर्थानं या क्रांतीच्या ज्योतीने विराम घेतला. आणि म्हणून माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जर काही करायचं असेल तर या स्वातंत्र्याकरता ज्या नाम आणि अनाम वीरांनी आपलं हौतात्म्य दिलं त्यातल्या अनेक लोकांची नावं देखील आपल्याला माहिती नाहीत. पिढ्या बदलल्या, त्यांना विस्मृतीमध्ये आपण टाकलं. अशा सगळ्या तमाम अनाम वीरांना या ठिकाणी लक्षात ठेवून त्यांचा इतिहास पुन्हा त्या ठिकाणी तयार करून तो पुढच्या पिढीपर्यंत पाठवला पाहिजे, अशा प्रकारचे आदेश माननीय पंतप्रधानांनी दिले आहेत. आणि सुधीर भाऊ, मी आपल्याला विनंती करणार आहे, सांस्कृतिक खाता आपल्याकडे आहे, या चिमूरच्या इतिहासावर आणि इथल्या स्वातंत्र्यवीरावर एक डॉक्युमेंटरी तयार झाली पाहिजे आणि ती आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोचली पाहिजे, याकरता आपण जरूर पुढाकार या ठिकाणी घ्यावा. आज खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी केलं. आपले आमदार bunty bhangdiya हे सातत्याने कार्यमग्न असतात, कार्यतत्पर असतात. मगाशी बावनकुळे साहेब म्हणाले, खरं आहे, bunty bhangdiya एक असं व्यक्तिमत्व आहे की या महाराष्ट्रामध्ये जे बोटावर मोजण्या इतके लोक की कुठलंही काम हे ते मंत्रालयात जाऊन करू शकतात, सरकार कुठलंही असलं तरी त्या सरकारकडनं मंजूर करून आणू शकतात, त्यापैकी एक आमचे bunty bhangdiya आहेत. आता ही जी सगळी कामं ज्याचं आपण 800-900 कोटी रुपयाचं भूमिपूजन केलं, ही कामं काही आपल्या सरकारमधली नाहीत, दुसरं सरकार असताना त्याही सरकारवर जाऊन ही कामं bunty bhangdiya यांनी मंजूर करून आणली. त्यामुळे आता तर आपलं सरकार आलंय, आता सुधीर भाऊ, गिरीश भाऊ, बंटी आपल्याला सोडणार नाही. एकतर त्याची कामं आपल्याला करावी लागतील, नाहीतर आपल्या डोक्यावर केस तो शिल्लक ठेवणार नाही, कारण त्याचा फॉलोअप. गिरीश भाऊ असं म्हणतात की बंटीने आम्हाला काका म्हणणं सोडलं तरच आम्ही त्याची कामं करू, पण काकांना काकाच म्हणावं लागेल. पण खरोखर इतका तगडा फॉलोअप बंटीचा सगळ्या कामांच्या संदर्भात असतो आणि त्यामुळे आता त्यांनी आपल्या चिमूरची एक ब्ल्यूप्रिंट तयार केली आणि चिमूर हे एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर कसं होईल या संदर्भातली एक अतिशय सुंदर आराखडा त्यांनी तयार केला आहे. मी बंटी भाऊ चिंता करू नका, तुमच्या आराखड्याला आमचं सगळ्यांचं समर्थन असेल आणि हा आराखडा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितपणे काम करू. या निमित्ताने खरं म्हणजे मागच्या काळामध्ये सातत्याने ज्यावेळेस चिमूर जिल्ह्याच्या संदर्भात लोकांची मागणी व्हायची, बंटी भाऊ देखील माझ्याकडे यायचे, त्यावेळेस मी त्यांना हे समजावून सांगितलं की एका जिल्ह्याची निर्मिती होत नाही, जिल्हे एका वेळी करावे लागतात. सगळे जिल्हे ज्यावेळेस आपण तयार करतो त्यावेळेस आपण याचं कन्सिडरेशन करतो, त्या संदर्भात कमिटी देखील आपण मागच्या काळात तयार केली आहे. पण जिल्हा नसला तरी तुम्हाला जिल्हा असल्याचे सगळे फायदे आम्ही देऊ शकतो आणि म्हणून अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, अतिरिक्त SPचं कार्यालय, अतिरिक्त तहसीलीचं कार्यालय, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. आता याचा फायदा काय आहे? ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये नवीन जिल्हे तयार होण्याची सुरुवात होईल त्या दिवशी सरकार काय पाहिल, कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे, ते इन्फ्रास्ट्रक्चर तुमच्याच जवळ तयार असणार आहे, जिल्हाधिकाऱ्याचं कार्यालय असणार आहे, SPचं कार्यालय असणार आहे. त्यामुळे ही सगळी तयारी बंटीच्या आग्रहाखातर या ठिकाणी आपण केली आणि आता तिथे पोस्टिंग देखील केलं आहे. हे खरं आहे बंटी, तुम्ही जे म्हणाले, मोठ्या मोठ्या गप्पा मारणाऱ्यांनी गेल्या 2.5 वर्षात हे कार्यालय सुरू नाही होऊ दिलं. सगळ्या मान्यता असताना देखील तिथले पोस्टिंग थांबवले. या चिमूरवर प्रचंड अन्याय या ठिकाणी मागच्या 2.5 वर्षामध्ये झाला. पण आता चिंता करू नका, तुमचं आणि तुमच्या काका लोकांचं सरकार या ठिकाणी आलेलं असल्यामुळे तुमचे सगळे काका मिळून हा सगळा अन्याय दूर करतील आणि तात्काळ या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणे सुरू होतील. खरं म्हणजे हे वर्ष अतिवृष्टीचं वर्ष आहे. आमच्या शेतकऱ्यांवर खूप मोठी समस्या त्या ठिकाणी आली आहे, मोठं संकट आलं आहे. आणि मागच्या काळात मी दौरा केला, इतकं पाणी शेतामध्ये होतं की कुठलंही पीक मिळेल अशी अवस्था नव्हती. आणि म्हणूनच सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली की मुख्यमंत्री महोदय, या वेळचं संकट मोठं आहे, आपण नेहमी NDRFची मदत करतो, यावेळी NDRFच्या दुप्पट मदत आपण केली पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ते स्वीकारलं आणि NDRF पेक्षा दुप्पट मदत ही शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीपोटी करण्याचा निर्णय हा आपण घेतला. आणि मी तुम्हाला सांगतो, मागच्या सरकारमध्ये NDRFचे निर्णय घ्यायचे, पण 10-10 महिने त्यांनी कधीही मदत केली नाही. पण आपलं सरकार असं नाही आहे, अधिवेशन संपल्याबरोबर मदत सुरू होईल आणि थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही मदत त्या ठिकाणी जाईल, हा विश्वास मी आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी देऊ इच्छितो. एवढंच नाही, ज्यांची घरं पडली आहेत त्यांना मदत मिळेल, ज्यांचं अंशतः नुकसान झालं आहे त्यांना मदत मिळेल, जमीन खरडून गेली असेल त्यांना मदत मिळेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समजा जनावरं वाहून गेली असतील त्यांना मदत मिळेल. सगळ्या प्रकारची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं आपण निश्चितपणे करणार आहोत. सुधीर भाऊ, आपण सांगितले खरं आहे, गेले 2-2.5 वर्ष 700 रुपये बोनस देतो, 700 रुपये बोनस देतो असं सांगून एक नवा पैसा धानाच्या शेतकऱ्याला मिळाला नाही. आपण त्याच वेळेस सांगितलं होतं, लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही, हे लबाडच निघाले, एक नवा पैसा माझ्या धानाच्या शेतकऱ्याला यांनी दिला नाही.
पण आपण काळजी करू नका, आजच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करून त्यांना सांगू की आधीच धानाच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, काही जे बहुत थोडं बहुत पिकेल त्याच्यावर जर आपण बोनस दिला तरच आमचा धानाचा शेतकरी टिकेल. आणि म्हणून त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे सकारात्मक निर्णय आपलं सरकार या ठिकाणी घेईल, याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. आज खरं म्हणजे आपण बघितलं असेल, गेल्या 2.5 वर्षामध्ये सरकार नावाची गोष्ट अस्तित्वात नव्हती आणि आता तेच लोक आम्हाला शहाणपण शिकवत आहेत. 2.5 वर्षात ज्यांनी काहीच केलं नाही ते लोक आम्हाला शहाणपण सांगतायत. माझा त्यांना एवढाच सल्ला आहे, 5 वर्ष आमचं सरकार होतं, सरकार कसं चालतं हे आम्ही दाखवून दिलं. आजही लोक लक्षात ठेवतात की 2014 ते 19 सरकार होतं, ते जनतेचं सरकार होतं. आता पुन्हा आम्ही सरकारमध्ये आलो आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा लोकाभिमुख सरकार या ठिकाणी आम्ही आणू. या सरकारच्या माध्यमातून दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, तरुण, युवक प्रत्येकाच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन झालं पाहिजे. याकरता वेगवेगळ्या योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातील. मला तर आश्चर्य वाटतं सुधीर भाऊ, मागच्या सरकारच्या काळामध्ये आत्ता मी परवा आढावा घेत होतो, साधे आमचे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे 6-6 महिने मिळाले नाहीत. आमच्या गरीब विधवांना संजय गांधी निराधार योजनेचे पैसे 6-6 महिने मिळाले नाहीत. आपल्या सरकारमध्ये तुम्ही वित्तमंत्री होतात, मी मुख्यमंत्री होतो, आपण निर्णय घेतला होता, एक दिवस देखील उशीर होऊ नये, पण हे साधे पैसे मिळत नाही आहेत, मजुरांचे पैसे मजुरांना मिळत नाही आहेत. प्रत्येक सामान्य माणसाला प्रताडित करण्याचं काम हे त्या ठिकाणी झालं. पण आता चिंता करायचं कारण नाही आहे, लवकरच या सगळ्या गोष्टी मार्गी लावू आणि गरिबाच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन आणण्याचं काम हे आपलं सरकार करेल. गरीबाला घर देण्याकरता जी प्रधानमंत्री आवास योजना माननीय पंतप्रधानांनी दिली ती गेल्या सरकारने डब्यामध्ये टाकली, शहरी योजना डब्यामध्ये टाकली, हर घर जलची योजना त्या ठिकाणी कमी करून टाकली, प्रत्येक घरात सिलेंडर देण्याची योजना कशी थांबवता येईल हा प्रयत्न केला. माननीय मोदीजींनी गरीब कल्याणाच्या जेवढ्या योजना आणल्या त्या प्रत्येक योजनेला थांबवण्याचं काम या ठिकाणी झालं. पण आता चिंता करण्याचं कारण नाही आहे, आता मोदीजींच्या योजना थेट गरिबापर्यंत, तुमच्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, शेतमजुरापर्यंत नेणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि ते आपण निश्चितपणे येत्या काळामध्ये करून दाखवू. आज फार लांबलचक बोलण्याचा दिवस नाही आहे. मी तर केवळ शहीदांना नमन करण्याकरता आलो आहे आणि बंटीला सांगण्याकरता आलो आहे, बंटी आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत, चिंता करू नका. तुम्ही अशाच प्रकारे जनतेची सेवा, गरिबाची सेवा, शेतकऱ्याची सेवा, शेतमजुराची सेवा, आदिवासींची सेवा, गरिबाची सेवा करत राहा.
हाच आशीर्वाद जीवनात सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद तुम्ही घेत राहा आणि आशीर्वाद घेण्याकरता पूर्ण ताकद, पूर्ण शक्ती आम्ही तुमच्या पाठीशी उभी करू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, भारत माता की.